पाहिलं कसा आहे हा रंग? तर निवडणुकीचे रंग भरायचे अजूनही बाकी आहेत. मात्र आधीपासूनच कार्यकर्ते आणि नेते कसे आरोप प्रत्यारोपात हे रंग उधळायला लागलेत. इकडे आपला माणूस आपली आघाडीची ही गर्दी, तर तिकडे काँग्रेससुद्धा कुठेही कमी पडलेली नाही. काँग्रेसचे युवा नेते सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली आज आजी माजी ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या समवेत काँग्रेसनेही आपलं शक्ती प्रदर्शन केलं. माजी आमदार दिलीपजी ढमढेरे, बाळासाहेब खिलारी, अशोकजी घोलप आदींच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीशिवाय काँग्रेसही आज नवा रंग घेऊन आली होती. जुने जाणते कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाल्यावर आम्हालाही मग राहवलं नाही. अर्थात आमचे कार्यकारी संपादक सुरेश जिवाणी यांनी या ज्येष्ठ नेत्यांना मग बोलतं केलं. पाहूयात आपल्या ग्रामीण शैलीमध्ये नेमके काय बोलले ते.
काँग्रेस पक्षाने 7 गट आणि 14 गण, यावेळेस एक गट कमी झाला आहे तालुक्यामध्ये, परंतु 7 गटामध्ये आणि 14 गणामध्ये सर्व उमेदवार काँग्रेस पक्षाने उभे केलेले आहेत. 2007मध्ये जी निवडणूक झाली ती जिल्हा परिषदेची, त्यावेळेस 42,000 मतदान काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मिळालं होतं. मधल्या काळामध्ये काही गोष्टी जरा कमी जास्त झाल्या, परंतु सत्यशील शेरकर, बाळासाहेब खिलारी, मी, भीमाशेठ, अशोक घोलप, रंगनाथ पाटील घोलप, कारखान्याचे सर्व आमचे सहकारी मित्र, सगळ्यांनी विचार केला आणि जुन्नर तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत. आज काळूराम शेळकंदे आलेत, पोपट रावते आलेले आहेत, जयंत रघतवान आलेले आहेत. जयंत रघतवान तर जिल्हा परिषदेचे सभापती होते समाज कल्याण खात्याचे. या मंडळींनी का हा पक्ष सोडला याचा विचार आता बाईट तुम्ही घेतला.
साहेब, तुम्ही एक काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात. राष्ट्रवादी काँग्रेसला गळती नेमकी का लागली? काय कुठं गणित चुकतंय? वल्लभ शेठचं लक्ष नाही, पवार साहेबांचं लक्ष नाही, का अतुल बेनकेंना सगळ्या कार्यकर्त्यांना पकड नाही, काय होईल?
त्यांच्यावरती काही कॉमेंट करणं मी योग्य नाही.
मला बाळासाहेबांचं आमचं सगळं
काँग्रेस पक्षामध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात का होतोय, काय सांगा?
काँग्रेस पक्षावरती लोकांचा विश्वास आहे. 130 वर्षाची काँग्रेसची परंपरा आहे आणि सर्व धर्म समभावाचं तत्त्वज्ञान, अहिंसेचं तत्त्वज्ञान, महात्मा गांधींच्या विचारावरची निष्ठा ही काँग्रेस पक्षाची खरी प्रॉपर्टी आहे. आणि याच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षांनी सातत्याने कधी विचार बदललेला नाही. त्याच या अनुषंगाने काँग्रेस पक्ष हा एकमेव तारण आहे. विशेषतः या तालुक्यामध्ये 62 गावं आदिवासी आहेत. मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळामधले पार्लमेंटमध्ये आदिवासी लँड रिस्टोरेशन ॲक्ट तयार केलेला होता. तो ॲक्ट काय सांगतोय? तो ॲक्ट हे सांगतोय की आदिवासीची कुठलीही जमीन बिगर आदिवासीला घेता येणार नाही. त्या कायद्याला सुद्धा सुरुंग लावायची तयारी या राज्यकर्त्यांची सुरू झालेली आहे. कोणाबरोबर राहणार आदिवासी समाज? आदिवासी समाज हा काँग्रेस पक्षाबरोबर राहणार, ही आमची भूमिका आहे. म्हणून या तालुक्यामध्ये काँग्रेसमध्ये इन्कमिंग मोठंच राहणार. काय म्हणा?
जुन्नर तालुक्यामध्ये या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीने निर्माण झालेलं आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब खिलारी असतील, माजी आमदार दिलीपराव ढमढेरे असतील, त्याचबरोबर युवा नेते सत्यशीलदादा शेरकर असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन आज मोठ्या प्रमाणामध्ये इतर पक्षातील कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये येतात. आज तरी परिस्थिती अशी आहे की काँग्रेस पक्षाची ताकद जुन्नर तालुक्यामध्ये मजबूत झालेली आहे. 21 तारखेनंतर काँग्रेस पक्षाची ताकद खऱ्या अर्थाने किती मजबूत झाली हे स्पष्ट होणार आहे. जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष खऱ्या अर्थाने जे कोणी वाढवला असेल तर ते बाळासाहेब खिलारी यांनी. विधानसभेमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी मातोश्री पण गाठलेली होती, मात्र आज ते काँग्रेस पक्षामध्ये आहेत. काय व्हिजन आहे आपण जाणून घेऊयात. बाळासाहेब, आपण काय सांगाल?
मूळ ह्या यांची विश्वासार्हता संपलेली. लोकांचा अपेक्षा भंग झाला BJPकडून. राष्ट्रवादी हा व्यावसायिक पक्ष झाला आहे, जिथं मिळेल तिथं साधल तिथं जायचं आहे. आजची त्यांची अवस्था घरकीना घाटकी झालेली आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये काँग्रेस आहेत, फक्त दुर्दैवानं आमच्या दरवेळेला आघाडी व्हायची, आघाडी असल्यामुळं आम्हाला संधी मिळत नसे.
आघाडी का झाली नाही?
आघाडी ह्या वेळेला आमच्या पक्षश्रेष्ठींनीच आम्हाला परवानगी दिली का आता तुम्ही आघाडी,
बाळासाहेब, तुमची आणि बेनके साहेबांची मैत्री सर्वश्रुत आहे. तुम्ही मैत्री, वल्लभशेठ बेईमान आहे काय, कसं सांगाल?
पण त्याची इतका बेईमान माणूस कोणी नाही. हा एकदम बेईमान. ते तुम्हाला आता तपशिलात मी ती लंबी कहाणी. किंवा विश्वासार्हता हा त्या पक्षाचा, बेईमानी हा त्या पक्षाचा पाय आहे.
या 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 निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने सगळ्या गटामध्ये गणामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत, आपण काय सांगाल?
आमचे लोक चांगल्या मताने निवडून येतील आणि सेनेला सुद्धा कळल का आम्ही या मैदानात असल्यावर तुमची हलकाय होतात, यांची हलका होतात. लोकांना एक उत्तम पर्याय मिळालेला आहे. लोक आता चांगल्या प्रवृत्ती. मगाशी काळू शेळकन त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथं फक्त पैशावाल्याची, मालदाराची, तिकिटाला पैसे देणाऱ्याची चलती आहे. काळूसारखा सामान्य कार्यकर्ता जो प्रामाणिक होता त्याची अवहेलना झाली. आम्ही त्याला म्हणलो, बाबा चांगल्या माणसाची इज्जत करायची म्हणून तू इथं ये, आम्ही तुला संधी देतो.
आमच्याकडे होते लहान छोटे बरे वाईट कार्य, पण त्या काळूवर अन्याय होता कामा नये. आमच्याबरोबर गेली 20 वर्ष काम करीत होता तो काळूकर, भले कोणत्याही पक्षात असो, पण चांगला प्रामाणिक कार्यकर्त्याला असेच आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते.
खिलारी साहेब, आजपर्यंत काँग्रेस पक्ष अनेकदा शिवसेनेला मदत करत आलेला आहे. आता स्वतंत्रपणे निवडणूक तुम्ही लढवत आहात, शिवसेनेवर काय परिणाम होईल आणि काँग्रेसची बेरजेचं राजकारण काय असेल?
आम्हाला आमचं दुर्दैव असं होतं, आम्हाला वरून ते आघाडी व्हायची, आम्हाला मनासारखी माणसं उभीच करता येत नाही. हा, आम्ही शांत असायचं. त्याचा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष काय परिणाम होत असतील ते त्यांना माहिती. पण आजची परिस्थिती लोकांना पर्याय मिळाला ना. तुमचं फडताळ उघडं राहिलं का आपोआप गिऱ्हाईक येतं. आमचं फडताळ बंद.
आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला माणूस आपली आघाडी एका नव्या पक्षाची स्थापना केलेली आहे. ह्या निवडणुकीला पहिल्यांदा ते सामोरे जातात. आमदार होऊन 2 वर्ष झाले, तालुक्याचा विकास किती झाला आहे तुम्हालाही माहिती आहे, काय सांगाल आपण?
मग त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे यांच्यामुळं हे वाईट म्हणून तो चांगला होता, एवढंच झालं. आता त्याचं
या निवडणुकीमध्ये आमदारांनी स्वतंत्रपणे उमेदवार उभे केलेत, याचा परिणाम काय होईल?
नाही मला सांगता येत. मी आता बरंच म्हणजे बाहेर फिरत नाही तर प्रकृतीमुळं मला एवढा अंदाज नाही, पण मला एवढं माहिती आहे
त्यांच्या पक्षावर काय परिणाम होईल तुम्हाला माहीत नाही आणि मग काँग्रेसचे उमेदवार विजयी कसे होतील?
नाही त्यांच्या आमची आमची आम्हाला खात्री आहे ना, आमचे कार्यकर्ते कसे, आमचं कुठं काय काय, आणि आम्ही आता सक्रिय झालो. आमच्या मग म्हणजे आता संघटना ही तरुण मंडळी बरीच आली, ह्या सत्यशीलमुळं बरीच तरुण मंडळी एकत्र आली आणि तो एक आम्हाला नवीन फोर्स आता आला. आमच्यासारखे जरी जमले, आता आम्ही फक्त मार्गदर्शन करणार, फक्त ते लढणारी माणसं ताकद मोठी तयार झाली म्हणून वाटतं. आणि दुसरा भाग, आमची ताकद तयार झाली, आमचा पर्याय तयार झाला, त्याचबरोबर त्यांची विश्वासार्हता फार बुडीत निघालेली आहे. मग BJPने तर शेतकऱ्यांचे हाल केले, राष्ट्रवादीला त्याचंच पडले, कसलीशी काय घेणं नाही, विकासाची त्यांचे फक्त टक्केवारीवर लक्ष. आता शिवसेनेचं काय कुठं घोडं वाहते पळते ते समजायला मार्ग नाही. फक्त मला मात्र एक जुना कार्यकर्ता म्हणून अत्यंत आशावादी मी, आणि मला समाधान वाटते कारण नक्की आमचं अस्तित्व चांगल्या स्वरूपात या तालुक्यात दिसेल.
सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली विघ्नहर कारखाना एक आदर्शपणे चालवलेला आहे. सत्यशील शेरकरांना खऱ्या अर्थाने घडवायचं काम बाळासाहेब खिलारी असतील, माजी आमदार दिलीपराव ढमढेरे असतील, या मंडळीने केलेलं आहे. आज सत्यशील शेरकरांनी जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं एक मोठा माहोल तयार केलेला आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारे यश येईल अशी भावना कार्यकर्त्यांची आहे. पाहूया काँग्रेस पक्षाला या निवडणुकीमध्ये कितपत यश येते. कॅमेरामन लक्ष्मण दातखिळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.